नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आधुनिक शेती तंत्र या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत उन्हाळी टोमॅटो पिकामध्ये पानांच्या वाट्या होण्याची कारणं काय आहे आणि या समस्येवर उपाय काय करावेत. टोमॅटो पिकामध्ये पानांच्या वाट्या होण्याची लक्षणं म्हणजेच की टोमॅटोच्या झाडाची वरची पानं ही वळायला लागतात, गुंडाळलेली दिसतात, झाडाची वाढ खुंटते आणि याचा थेट परिणाम आपल्या उत्पादनावर होतो. असे दिसण्याची लक्षणं म्हणजेच की लीफ कर्लिंग किंवा पानांच्या वाट्या होणे. असे होण्यामागची कारणे जर पाहिली तर टोमॅटो लीफ कर्ल व्हायरस हा पांढरी माशीमुळे पसरतो. त्याचसोबत पाण्याचा ताण, अतिगरम हवामान हे झाडांना अपुरी आर्द्रता मिळाल्यास पानं वळतात. अति खतांचा वापर, विशेषतः नत्रयुक्त खतं जास्त प्रमाणामध्ये वापरल्यास झाडांवर याचा ताण येतो. ही समस्या होण्याचं आणखी एक कारण म्हणजेच की कीटकनाशकांची अतिमात्रा. अनियमित आणि जास्त मात्रा फवारणीतूनही टोमॅटोची पाने गुंडाळतात. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकातील पानांच्या वाट्या होण्याची कारणं तर पाहिलीत, तर यावर नियंत्रणासाठी उपाय काय करावेत ते पाहूयात. सर्वात प्रथम रोग नियंत्रण करणे महत्त्वाचे आहे. पांढऱ्या माशीसाठी इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के घटक असणाऱ्या कीटकनाशकाची झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटरप्रमाणे फवारणी करावी. तसेच एकरी दहा ते पंधरा पिवळे चिकट सापळे लावावेत आणि जैविक नियंत्रणासाठी नीम तेल तीनशे पी पी एम पाच मिली प्रति लिटरप्रमाणे फवारणी याची करावीत. टोमॅटो पिकात योग्य सिंचन आणि जलव्यवस्थापन करावेत. झाडाला सकाळी आणि संध्याकाळी ठिबक सिंचनाने पाणी द्यावे. उन्हात झाडांना पाण्याचा ताण येणार नाही याची काळजी घ्यावी. योग्य खत व्यवस्थापनात संतुलित खतं वापरावीत. एकोणीस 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 किंवा तेरा चाळीस तेरा व त्यासोबत मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट ही खतं दर पंधरा दिवसांनी टोमॅटो पिकाला द्यावीत. त्याचसोबत पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढावी यासाठी सीवीड अर्क, त्यासोबत अमिनो ॲसिड आणि ह्युमिक ॲसिडचा स्प्रे घ्यावा आणि ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीचा वापर करून मुळांचे आरोग्य देखील वाढवावेत. या सर्व उपायांनी आपण टोमॅटो पिकातील पानं वळणं थांबवू शकतो. यामुळे झाडं टवटवीत राहतात, फळधारणा सुधारते आणि उत्पादनामध्ये देखील वाढ होते. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी टोमॅटोच्या झाडांवर वेळेवर योग्य उपचार केल्यास होणारं नुकसान टाळता येतं आणि उत्पादन देखील वाढू शकतं. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक शेती तंत्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.